बघू शकता बऱ्यापैकी पाणी साचलेलं आहे कापसामध्ये आणि या चार ते पाच दिवसाच्या सतत पावसामुळे आता पाणीच पाणी या ठिकाणी कापसामध्ये झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आता पाणी पाण्याचा निचरा करणं, पाणी काढून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर हे पाणी आपण काढून दिलं नाही तर निश्चितच या ठिकाणी आपलं नुकसान हे कापूस पिकाचं होऊ शकतं. बऱ्याच ठिकाणी सखल भागात पाणी साचलेलं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांची पूर्ण पिकाची पिकं ही वाहून गेलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता हे पाणी काढून द्यायचं काम आपलं या ठिकाणी चालू आहे. आज वातावरण हे बऱ्यापैकी फ्रेश आहे, बघू शकता ऊन देखील पडलेलं आहे आणि ह्या सखल भागातलं पाणी काढून देणं या ठिकाणी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आता थोडंफार नुकसान तर या ठिकाणी होणारच आहे ज्यांच्या कापसामध्ये पाणी साचलेलं आहे. पातेगळ ही या ठिकाणी इथून पुढच्या कालावधीमध्ये होऊ शकते. आणि ज्या विहिरी आहेत त्या विहिरीतून आपलं पाणी या ठिकाणी काढून देणं चालू आहे. बघू शकता बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि आता एकूण पाणी देखील आपण काढून दिलेलं आहे पाईपद्वारे. आणि तिकडं आपण त्या नाल्यामध्ये पूर्ण पाणी विहिरीतलं विहीर पूर्ण बघू शकता बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं या ठिकाणी आता ही पाण्याची पातळी बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. पातळी बघू शकता. इकडे देखील आपला प्लॉट आहे, या भागात देखील आपलं या ठिकाणी बऱ्यापैकी पाणी साचलेलं आहे.
आणि पाणी साचलेलं असताना देखील ते आता काढून देणं खूप महत्त्वाचं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता ही जी पाती लागलेली आहेत ही टिकवणं हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु आता ही विपरीत परिस्थितीमुळे आपल्याला थोड्याफार नुकसानीला आणि ज्या भागात अतिवृष्टी अति पाऊस झालेला आहे, ढगफुटी झालेली आहे, तिथे तर मुख्यतः तिथं शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि आता देखील थेंब यायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आता हे पाणी पूर्ण काढून आपल्याला इथं वापसा कंडिशन आल्यानंतर ज्या ठिकाणी मशागत होईल त्या ठिकाणी मशागत करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता पोळ्याची जी अमावस्या येणार आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पाऊस जर नाही आला तर चार ते पाच दिवसामध्ये आपली बऱ्यापैकी वापसा होईल आणि नंतरच आपल्याला या ठिकाणी फवारणी नियोजन करता येणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं या ठिकाणी आता अतिरिक्त पावसामुळे फवारणी देखील शक्य होणार नाही. ज्यांच्याकडे पाऊस जास्त झालेला आहे, आपल्या भागात खूप पाऊस झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता नियोजन तितकंच महत्त्वाचं आहे. इकडे पाणी आपण काढून दिलेलं आहे. चोवीस तासामध्ये बऱ्यापैकी याला देखील फरक पडेल आणि बघूया आता पुढचे नियोजन आपल्याला कशा प्रकारे करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि बऱ्याच एका आठवड्यानंतर आज या ठिकाणी पाऊस बऱ्यापैकी थांबलेला आहे, तरी देखील बारीक थेंब या ठिकाणी चालू आहेत. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला एक आठ दिवसाची उघाड भेटणं हे अत्यंत आवश्यक आहे कापूस पिकासाठी विशेषतः, आणि त्यामुळं पाऊस थांबणं हे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पोळ्याला अर्णव बनकर यांचा एक प्रश्न आलेला आहे, पोळा अमावस्या फवारणी सांगा, मागच्या फवारणीमध्ये पोलीस घेतले होते, आता पांढरी माशी व इतर कीटक गेले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पायरफॉक्सिपेन हे कंटेन असलेलं या ठिकाणी कीटकनाशक वापरू शकता. त्यासोबत प्रोफेक्स सुपर आपल्याला वापरायचं आहे. प्रोफेनफॉस अधिक सायपरमेथ्रिन असलेलं या ठिकाणी कोणतंही तुम्ही ब्रँड घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये प्रोफेक्स सुपर प्लस आपण पायरीफॉक्सिफेन हे कंटेन असलेलं या ठिकाणी औषध घेऊ शकता. तर ते औषध जर आपल्याला भेटलं नाही तर आपण त्या ठिकाणी ज्यांची लागवड ही लवकर झालेली आहे त्यांनी डायफिनथेरॉन हे घटक असलेलं या ठिकाणी कीटकनाशक घेऊ शकता. त्याच्यामध्ये पोलो आहे, पॅगसिस आहे किंवा आपण रॉनफेनचा देखील उपयोग करू शकतो. परंतु अति महागडे औषधं हे ज्यांचे ज्यांना वापरायचे आहेत त्यांनीच त्या ठिकाणी फवारणी करावी. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण नियोजन करू शकतो. आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव जर जास्त असेल तर त्या ठिकाणी आपल्याला फिप्रोनिल घेणं महत्त्वाचं आहे. फिप्रोनिलमध्ये आपण पोलीसचा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये फिप्रोनिल हे चाळीस पर्सेंट असल्यामुळं बऱ्यापैकी कंट्रोल येतं. आणि तर या ठिकाणी पोलीस मारलेला असेल तर आपण ऑक्झिलसचा वापर करू शकतो, अपाचेचा वापर करू शकतो किंवा सेपरेट फिप्रोनिल कंटेनर असलेलं कोणतंही औषध आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. अशा प्रकारे आता नियोजन करायचं आहे. आणि आपल्याला एक अंडीनाशक हे पोळ्याच्या अमावस्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता वापसा कंडिशन ही खूप महत्त्वाची आहे आपल्या भागामध्ये. आणि पाऊस हा आठ दिवस थांबला तर निश्चितच आपला पूर्ण नियोजन आपल्याला व्यवस्थितरित्या करता येईल. जर पाऊस लागून राहिला तर आपण या ठिकाणी खूप तत्परतेनं नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं राहणार आहे. आत्ता ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं लागवड केलेली आहे, आता बघू शकता इकडे आपला गळफांदी खुडलेला प्लॉट आहे. आणि हे बघा बघा हे धुऱ्याकडचं झाड आहे आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाती लागत असतात. तर याचं मुख्य कारण हवा व सूर्यप्रकाश ही खेळत या ठिकाणी राहत असतं. आणि बरेचसे आपल्याला जे मार्केटिंगवाले बोंड दाखवत असतात ते विशेषतः धुऱ्याकडल्या झाडाचीच दाखवत असतात. त्यामुळं ते शेतकऱ्याला माहीत आहे की कशा पद्धतीने त्यांची मार्केटिंग चालते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे नियोजन आता इथून पुढचं महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये पोळ्याची फवारणी व त्यानंतरच्या पांढऱ्या माशीचं नियोजन हे अतिशय महत्त्वाचं आहे. बघू शकताय कशी या ठिकाणी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता आपलं काम चालू या ठिकाणी चालू आहे. ज्या ठिकाणी बऱ्यापैकी वापसा कंडिशन होणार आहे तिथे आपलं नियोजन लवकरच चालू होईल. आणि काही ठिकाणी जी आपली चार बाय एकच्या प्लॉटची गळफांदी खुडणी चालू होती ती देखील आपण या ठिकाणी करत आहोत आणि ज्यामुळं आपली दाटीही होणार नाही आणि निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये फरक पडेल. त्यामुळं त्या भागात आपली आता गळफांदीची शेंडे खुडणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना लाईटची सोलारची व्यवस्था आहे त्यांनी आपल्या विहिरी अतिरिक्त पाणी झालं असेल तर त्या ठिकाणी कमी करू शकता, पाणी काढून देऊ शकता. ज्या ठिकाणी सखल भागात पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयक व्हिडिओ आपण या ठिकाणी सांगतच असतो, अनुभव आपले शेअर करतच असतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.